नमस्कार, मी डॉक्टर प्रणव Deshpande, DESHPANDE Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण जे आहेत, दिवाळी असेल, रक्षाबंधन असेल, बैलपोळा असेल, गणपती असतील, तर हे जे सगळे सण आहेत ह्यांची मांडणी किंवा आखणी जी केलेली आहे तर ती निसर्गात होणाऱ्या बदलांच्या नुसार, निसर्गात जे बदल होतात त्यानुसार आपल्या शरीरात काय बदल होतात त्याच्यानुसार हे वेगवेगळे सण बसवलेले आहेत. म्हणजेच त्याच्या अनुरूप आहार आणि विहार या सणाच्या अनुषंगाने आपल्याला सांगून ठेवलेला आहे. त्यामुळं हिंदू संस्कृतीमध्ये सगळ्यांचा लाडका आणि आता अगदी जवळ आलेला गणपतीचा जो सण आहे, गणेश चतुर्थी जी आता येणार आहे, तर त्याच्यामध्ये वापरला जाणारा गणपतीचा आवडता किंवा नैवेद्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा पंचखाद्य हा जो पदार्थ आहे तर त्याच्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पंचखाद्यामध्ये बेसिकली 5 पदार्थ आहेत: खारीक, खसखस, खोबरं, खडीसाखर आणि खवा. हे पंचखाद्यातले जे 5 प्रकार आहेत तर त्यांची एकत्रित योजना केलेली आहे आणि त्यातील एक एक पदार्थांची माहिती आपण आता बघूया. त्यातली खसखस जी आहे ही खसखस शक्तिवर्धक आहे. या खसखसीची दुधामध्ये चांगली आटवायची खसखस, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि त्याची खीर बनवायची. तर ती खीर जी आहे ती शक्ती येण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं उपयोगी पडते. त्याचबरोबर संग्रहणी नावाचा आजार आहे, म्हणजे ज्यांना थोडंफार पोटात दुखतंय आणि वारंवार जुलाब लागत आहेत, अशा वेळेला ही खीर घेतली किंवा खसखसीचा वापर केला तर हे जुलाब थांबण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर ज्यांना कोरडा खोकला आहे किंवा खोकल्याची ढास आहे तर तीसुद्धा याच्याने थांबते. लहान मुलांमध्ये विशेषतः 6 महिन्याच्या नंतर जेव्हा लहान बाळांचं अंग धरण्याची वेळ असते तर त्यावेळेला ही खीर जी आहे ती उपयोगी पडते. ह्या खसखसीची जी बोंडं आहेत तर ती वेदनाशामक म्हणून काम करतात. त्याचबरोबर त्याचा शेक घेण्यासाठी जिथं कुठं वाताचा आजार आहे, शरीरामध्ये वेदना होत असतील त्या ठिकाणी त्याचा शेक घेतला तर दुखणं कमी होण्यासाठी मदत होत असते. यातील पुढचा पदार्थ आहे खारीक. खारक्याच्या बिया काढायच्या आहेत आणि उरलेला भाग जो आहे त्याचं चूर्ण करायचं आहे आणि ते तुपामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि ते रोज वापरलं दुधामधून किंवा नुसतं तरीसुद्धा चांगल्या प्रकारे शक्ती वाढण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर स्त्रियांचे जे विकार आहेत, आर्तवासंबंधी सर्व विकार ह्याच्यानी नाहीसे होतात आणि शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर वयात येण्यासाठी सुद्धा बरेच जण खारकांचा उपयोग करतात. खारकेचं बी जे आहे ते थोडंसं उष्ण आहे. विशेषतः स्त्रियांमध्ये मासिक धर्म किंवा पिरियड्स व्यवस्थित रेग्युलर येण्यासाठी, गर्भाशयाची शुद्धी होण्यासाठी खारकेचा वापर केला जातो. पुरुषांमध्ये याचा विशेष वापर जर आपण बघितला तर शुक्रवर्धन म्हणून याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. याच खारकेचं बी काढून घेतलेलं चूर्ण दुधातून जर घेतलं नित्यनेमाने रोज रात्री किंवा रोज सकाळी तर शरीरातली शक्ती वाढते आणि वीर्य वाढण्यासाठी याचा उपयोग होतो. आता यातील पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे खोबरं. आता वाळलेलं सुकं खोबरं जे आहे ते सुद्धा शरीरातील शक्ती वाढवण्यासाठी, वीर्य वाढवण्यासाठी विशेषतः पुरुषांमध्ये ह्याचा उपयोग होतो. हे खोबरं जे आहे ते थोडंसं मलावष्टंभक आहे, म्हणजे ज्यावेळेला जुलाब लागलेले असतात त्यावेळेला हे जुलाब थांबवण्यासाठी खोबऱ्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. शरीरात कुठेही आग होत असेल आणि त्यावेळेला जर खोबरं चावून खाल्लं तर त्याचा फायदा होतो. खोकल्याच्या कोरड्या ढासेसाठी या सुक्या खोबऱ्याचा खूप चांगला फायदा होतो. त्यामधील पुढचा पदार्थ आहे तो खडीसाखर. खडीसाखर जी आहे ती मिश्री जी आहे ती साखरेमध्ये श्रेष्ठ सांगितलेली आहे. ही मधुर रसाची आहे, शरीरातील पित्त कमी करण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. शरीरात कुठेही आग किंवा दाह होत असेल तर खडीसाखरेचा फायदा होतो. शेवटचा जो पदार्थ आहे याच्यामधील तो म्हणजे खवा. बरेच जण खवा वापरतात, काही स्त्रिया पंचखाद्यामध्ये खव्यापासून बनवलेले पेढे वापरतात. तर खवा जो आहे तो दूध आटवून बनवलेला असतो, त्यामुळं साहजिकच तो पचायला जड आहे, मधुर रसाचा आहे, शरीराचं बृहण करणार आहे म्हणजे शक्ती देणार आहे. त्याचबरोबर मांस धातूचं वर्धन करण्यासाठी म्हणून ह्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. साधारण दरवर्षी गणपतीची स्थापना होते तर ती ऑगस्ट किंवा सप्टेंबर या महिन्यामध्ये होत असते आणि हा काळ जो आहे निसर्गामधला वाताचा काळ असतो, म्हणजेच या काळामध्ये निसर्गातील वात वाढलेला असतो आणि पित्ताचा संचय म्हणजे पित्त शरीरामध्ये साठायला सुरुवात झालेली असते. त्यामुळं गणपतीच्या नैवेद्यासाठी हा जो पंचखाद्याचा प्रकार किंवा पदार्थ सांगून ठेवलेला आहे तर आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त वाढलेलं जे पित्त आहे किंवा पुढे जो पित्ताचा त्रास होणार आहे तो होऊ नये ह्याच्यासाठी प्राकृत पित्त निर्माण व्हावं, विकृत वाढलेलं जे पित्त आहे ते कमी व्हावं आणि प्राकृत कफाची निर्मिती व्हावी या अनुषंगाने ह्याचा विचार आपल्याला करता येतो किंवा या अनुषंगाने हे पंचखाद्य तयार केलेलं असतं. गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे हे पंचखाद्य जे आहे ते सेवन केल्यानंतर आपल्यालासुद्धा बुद्धिवर्धनासाठी या पित्त आणि कफाच्या हिशोबाने निश्चितच फायदा होणार आहे. तेव्हा या गणपतीमध्ये पंचखाद्य जरूर बनवा आणि सणाचा आनंद घ्या. नमस्कार.